नमस्कार मंडळी, तर स्वागत आहे तुमचं Priya's kitchen and lifestyle या चॅनेलवरती. I hope तुम्ही सर्व मजेत आणि मस्त असाल आणि माझे ब्लॉग बघत असाल. तर हा आहे गुरुवारचा ब्लॉग, म्हणजे मार्गशीर्ष महिन्यातला हा दुसरा गुरुवार होता आणि नेहमीप्रमाणे मला पूजा मांडायची होती, मला उपवास होता, त्याच्यामुळे मी लवकर उठले आणि पहिलं काऊचा टिफिन करायचा होता, तर काऊचा टिफिन करायला घेतला. तिला आज मी चपाती भाजी न देता फक्त शिरा करून दिला. तिला खूप आवडतो तुपातला दुधातला शिरा, ती आवडीने खाते आणि टिफिनसुद्धा फिनिश करते. त्याच्यामुळे मी असं काही असेल किंवा झटपट काहीतरी करून द्यायचं असेल तर मी तिला शिरा करून देते. आणि हे पहा, माझं तूप इथे खूप जळालं होतं, तर मी ते तसंच ठेवलं आणि म्हटलं थोडं थोडं कशाला तरी वापरून टाकावा. तर टिफिन केला आणि इथे पहा, कावणी आणि बब्याने आदल्या दिवशी रात्री देवाऱ्यामध्ये एक पेपर जाळला होता, त्याची सर्व घाण देवाऱ्यात झाली होती आणि मी ते रात्री उशिरा त्यांनी केलं, त्याच्यामुळे मी काही ते साफ केलं नाही. तर पहा, इथे तयार आहे शिरा टिफिनचा आणि एका साईडला मी चहा ठेवला आहे आणि दूध तापायला ठेवलं आहे. तर काऊचा टिफिन भरणार आहे आणि काऊला मी स्कूलमध्ये सोडवायला जाणार आहे. तिला दहा वाजता शाळा असती आणि तसंच मी पूजेचं सामान घेऊन येणार आहे. तर इथे मी टिफिन भरती आहे आणि टिफिन भरल्यानंतर मी काऊला जाणार आहे स्कूलमध्ये सोडवायला. तर तुम्ही तुम्हाला मी मागच्या ब्लॉगमध्ये दाखवलं आहे आमचं मार्केट. मला जास्त व्हिडिओ काढता नाही आली, त्याच्यामुळे मी थोडंसं पटकन शूट घेतलं होतं, कारण की तिथे खूप गर्दी असते आणि गाडीसुद्धा मला रोडवरती लावावी लागते, त्याच्यामुळे पटकन आपली वस्तू घेऊन निघावं लागतं. त्याच्यामुळे मला जास्त मार्केट काही दाखवता आलं नाही. तर पहा, इथे मी टिफिन बॉटल सर्व तयारी करून ठेवलेली आहे आणि अजून पंधरा एक मिनटं होते तोपर्यंत मी फरशी पुसून घेतली, कारण की पूजा मांडायची म्हटल्यावरती सगळं क्लिनिंग घरातलं आधी करावं लागतं, म्हणजे झाडून फरशी सर्व आवरल्यानंतरच मी पूजा मांडते. तर इथे मी सर्व क्लिनिंग करून मी काऊला स्कूलला सोडवायला गेली आणि तिकडून आल्यानंतर मी पूजा मांडायला घेतली. तर आधी मला उपवास असल्यामुळे आज काय माझा नाश्ता वगैरे काय होणार नाही आहे, कारण की मला नाश्त्याची खूप सवय आहे. मी नाश्ता केल्याशिवाय पुढची कामं मी काही करत नाही. आज मी नाश्ता केला नाही, त्याच्यामुळे माझी जरा तब्येतसुद्धा वीक होती. आणि हे पहा, आता काऊ चालली आहे स्कूलला, मी तिला सोडवायला चालले. बबूला आणि बा आईला बाय केल्याशिवाय काऊ घराच्या बाहेर निघत नाही आणि खाऊ आणायचं असं सांगून बाहेर निघते. खूप खुश आहे आज ती स्कूलला जायला, नाही तर रोज ती बॅड असती. तर मी काऊला स्कूलला सोडवलं आणि त्याच्यानंतर गेले मार्केटला, मार्केटमधून सर्व पूजेचं सामान घेऊन आले आणि इथे मी देवपूजा करून ठेवली होती आणि पूजेची तयारीसुद्धा मी केली आहे. तर इथे पहा मी फळं, पुस्तक सगळं मी म्हणजे वस्तू लागणाऱ्या पूजेला काढून ठेवल्या होत्या. म्हटलं आल्यावरती लगेचच पूजा मांडायला घ्यावी. तर इथे मी पूजा मांडायला घेतली आहे. जर तुम्हाला पूजा मांडणीचा ब्लॉग फक्त हवा असेल, म्हणजे पूजा मांडणी कशी करायची, तर तो सुद्धा मी ब्लॉग अपलोड करेल. मला फक्त कमेंट्स करून सांगा तुम्हाला जर पूजा मांडणीचा ब्लॉग व्हिडिओ पाहिजे असेल तर मी ते सुद्धा एखाद्या ब्लॉगमध्ये म्हणजे तो एक ब्लॉग करेल. तर पहा इथे मी थोडक्यात सांगते आहे. खाली मी चौरंग ठेवला आहे, काही जणं पाटावरसुद्धा मांडतात. तर मी इथे चौरंग आमचा खालीच होता, मी चौरंगावरतीच मांडते, म्हणजे थोडंसं उंच होतं कारण देवारा आमचा थोडंसं वरती आहे म्हणून. चौरंगावरती एक पीस टाकला आहे आणि त्याच्यानंतर त्याच्यावरती आधी तांदूळ आणि त्याच्यावरती कलश ठेवायचा. कलशात पाणी भरलेलं आहे आणि एक रुपया टाकायचा आहे नाणे आणि थोडंसं तांदळाचे दाणे टाकायचे. त्याच्यावरती मी ठेवलेला आहे नारळ आणि त्याला हळदी कुंकू आधी लावून घेतलं आहे. आणि आता हे साडी आणि ओढणी असं तुम्हाला भेटतं, म्हणजे विकतच भेटतं ते, तर मी ते आणलेलं आहे, ते घालायचे आणि दागिने घालायचे. नथ वगैरे घातली आहे मी, ते डोक्यावर द्यायची ओढणी आणि हार वेणी घालून द्यायची आहे. त्याच्यानंतर पानं आणली, पानांवरती फळं ठेवायची आहे. पा फळं तशी खाली ठेवायची नाही आहेत, पानांवरती मी फळं ठेवते आहे. आणि जे ओटी ह्याचं सामान असतं ओटीचं, ते सुद्धा मी पानांवरतीच ठेवते आहे. आणि घरात माझी लक्ष्मीची मूर्ती आहे, तीसुद्धा मी एका साईडला ठेवलेली आहे आणि पुस्तकसुद्धा. आणि सकाळचं मी ती कहाणी वाचत नाही कारण की सकाळी म्हणजे खूप गडबड होती, पूजा मांडून घेते फक्त आणि संध्याकाळी पूजा केल्यानंतर मी कहाणी वाचते, म्हणजे ते पुस्तक वाचते. कारण की पूजा मी पहिलं संध्याकाळीच मांडायचे, आत्ता ह्या वर्षीपासून मी सकाळीच मांडते, कारण की संध्याकाळी मांडली की दुसऱ्या दिवशी सकाळी लगेच काढायला लागते, तर ते असं वाटतं की आत्ताच मांडली आणि लगेच काढली. त्याच्यामुळे मी आता सकाळीच पूजा मांडते, म्हणजे दिवसभर दिवसभर पूजा राहते, छान वाटतं, प्रसन्न वाटतं. आणि सर्व पूजा मांडून झाली, मी अगरबत्ती दिवा वगैरे लावला आणि त्याच्यानंतर रांगोळी काढून घेतली छान पाटासमोर आणि मग मी सर्व पूजा केली, हळदी कुंकू वाहिलं आणि पूजा केली, नमस्कार केला. तर तुम्ही पाहू शकता मी अशा पद्धतीने सर्व पूजा मांडणी केलेली आहे. तुमच्याकडे जे दागिने असतील किंवा नथ वगैरे ती तुम्ही घालू शकता.
तर आता माझी पूजा वगैरे सगळं झालेलं आहे मांडून. मी आता इथे स्वयंपाकाला लागली आहे. म्हणजे मिस्टरांचा सासूबाईचा स्वयंपाक करायचा होता, तर त्यांना मी फ्लॉवरची आणि डाळीची भाजी करणार होते. मी फ्लॉवरच्या भाजीची रेसिपी अपलोड केलेली आहे माझ्या चॅनलवरती, जर कोणाला पाहायची असेल तर नक्की आपल्या चॅनलला व्हिजिट करा आणि ती व्हिडिओ पहा. तर मी सगळं घरातलं सगळं आवरलं, क्लिनिंग, स्वयंपाक वगैरे, आणि मग आलो आम्ही हॉस्पिटलला. जरा मला तब्येत ठीक नव्हती तर जायचं होतं. हॉस्पिटलमधून आल्यानंतर आम्ही मस्त असा ऊसाचा रस पिला. खूप गोड होता ऊस, खूप छान वाटलं प्यायला आणि जरा थंड, म्हणजे खूप दिवसांनी पिला तर खूप छान वाटलं. त्यानंतर आम्ही गेलो काऊला घ्यायला स्कूलमध्ये, कारण टाईमसुद्धा झाला होता तिच्या स्कूलचा सुटायचा. मग काऊला घेतलं आणि त्याच्यानंतर ती बोलली की मलासुद्धा आम्ही आमचं ऐकलं ऊसाचा रस पिला, तर तिलासुद्धा मँगो ज्यूस प्यायचा होता, तर तिला घेऊन गेलो आम्ही आणि मँगो ज्यूस घेतला. तिथे म्हटली वॉटरमेलन खायचं आहे, मग त्या दादाने तिला वॉटरमेलन खायला दिलं. आणि त्याच्यानंतर आम्ही पुन्हा घरी आलो कावला घेऊन. आणि मग मी संध्याकाळची तयारी, म्हणजे उपवास होता तर म्हटलं वड्या वगैरे काहीतरी करावं, तर आळूच्या वड्या मी दुपारीच लावून ठेवल्या. जेवढ्या गार होतील तेवढ्या व्यव वड्या आपल्या व्यवस्थित पडतात, म्हणून मी दुपारीच वडीचं काय असेल ते करून ठेवते, बॉईल करून ठेवते आणि फ्राय संध्याकाळी करते. तर इथे पहा आळूच्या वडीची रेसिपीसुद्धा मला वाटते मी अपलोड केलेली आहे चॅनलवरती, जाऊन चेक करा. नसेल तर मी रेसिपी देईल तुम्हाला, मला कमेंट्स करून फक्त सांगा. तर मी इथे वड्या आता बॉईलला लावलेला आहे, त्याच्यावरती मी एक दगड ठेवला आहे कारण की वाफ जाऊ नये. हे माझं स्टीमरचं भांडं आहे. आणि त्यानंतर मी मला खिचडी केली फराळाचं आणि खिचडी खायला घेतली. आणि बबूलासुद्धा खूप आवडते खिचडी, तर बबूलासुद्धा मी खिचडी दिली. ती म्हटली खिचडी खायची आहे, मग तिला थोडीशी दिली आणि मला थोडीशी घेतली. तर हा व्लॉग माझा कसा वाटला कमेंट्स करून सांगा. आवडला असेल तर लाईक, चॅनलला सबस्क्राईब.